आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा अतिशय मनापासून स्वागत आहे TS Spoken Classes या आपल्या चॅनलवर. आज आपण is दिसपासून क्वेश्चन कसे तयार करायचे ते शिकणार आहोत. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण this is positive sentences, त्यानंतर this is not negative sentences अशा प्रकारचे सेंटेन्स फॉर्मेशन बघितलेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्वेश्चन कसे तयार करायचे ते शिकणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. First example, is this a bag? Is this a bag? He bag आहे का? Second question, is this a room? He room आहे का? Next, is this your bike? Is this your bike? ही तुझी बाईक आहे का? अशा प्रकारचे सुद्धा आपण is दिसपासून क्वेश्चन तयार करू शकतो. Is this your bike? ही तुझी बाईक आहे का? Next, is this right? हे बरोबर आहे का? Is this right? Next, is this good? हे चांगले आहे का? Is this good? अशा प्रकारे इज दिसचा वापर करून आपल्याला क्वेश्चन तयार करायचे आहेत. अशाच प्रकारचे सेंटेन्सेस पुन्हा आपण करून पाहूयात. जसं की is this your home? हे तुझं घर आहे का? Is this your problem? हा तुझा प्रॉब्लेम आहे का? Is this wrong? हे चुकीचं आहे का? Is this a pencil? He pencil आहे का? Is this water bottle? ही पाण्याची बॉटल आहे का? अशा प्रकारे is दिसपासून सेंटेन्स फॉर्मेशन करायचे आणि त्या सेंटेन्सेसची भरपूर प्रॅक्टिस करायची, जेणेकरून स्पीकिंगमध्ये आपल्याला ह्याची खूप हेल्प होईल.
Is this my mobile? Is this my mobile? हा माझा मोबाईल आहे का? अशा प्रकारे आपल्याला क्वेश्चन टाईप सेंटेन्सेस तयार करून पाहायचे आहेत. पुन्हा एकदा आपण या सेंटेन्सेसची रिव्हिजन करूयात. Is this a bag? He bag आहे का? Is this a room? He room आहे का? Is this your bike? ही तुझी बाईक आहे का? Is this right? हे बरोबर आहे का? Is this good? हे चांगलं आहे का? Is this my mobile? हा माझा मोबाईल आहे का? तर आज आपण is दिसपासून क्वेश्चन कसे तयार करायचे ते शिकलोत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण that इजपासून Sentence formation कसे करायचे ते शिकणार आहोत. तोपर्यंत प्रॅक्टिस ही चालूच ठेवा आणि जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढी english स्पीकिंगमध्ये तुमची इम्प्रूव्हमेंट ही होत राहील. धन्यवाद.